तर थेट जाऊया, यावेळेस आशिष शेलार बोलत आहेत.
आणि भारतीय जनता पक्षाकडून त्यांचे आभार सुद्धा आम्ही मानतो आहोत. या सगळ्या निवडणुकींचे निकाल पाहिल्यावर ज्या गोष्टी स्पष्ट होतात त्यामध्ये ठळक गोष्टी ज्या दिसतात त्यामध्ये सगळ्यात जास्त स्ट्रायकिंग रेट विजयाचा हा भारतीय जनता पक्षाचाच राहिलेला आहे. सर्वात जास्त जागा जिंकण्याचा विजय हा भारतीय जनता पक्षालाच त्या ठिकाणी मिळाला. कमी जागा लढून जास्त जागा जिंकणं हा जनआशीर्वाद सुद्धा भाजपलाच मिळाला. एक बाजू ही असताना त्या ठिकाणी लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाला गेल्या वेळेपेक्षा या वेळेला कमी जागांवरच विजय मिळाला. जनतेने त्यांना नाकारलं, हेही ठळक वैशिष्ट्य दिसतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी ज्यांनी काँग्रेस बरोबर सलगी केली, जंगल युवराजांनी काँग्रेसच्या युवराजाबरोबर सलगी केली आणि त्यांना पराभवाचा सामना करायला लागला. महाराष्ट्रात स्वतःच्या छातीवर बिल्ला लावून जे बेगडी जंगल प्रेम करणारे युवराज काँग्रेसच्या युवराजाशी सलगी करतायत त्यांची सुद्धा अवस्था जनता यापेक्षा वेगळी करणार नाही, हे त्या ठिकाणी स्पष्ट आहे.